नमस्कार शेतकरी बांधवांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या shetkari majha ह्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बांधवांनो, आता तुमच्या ज्या बागांच्या ज्या परिस्थिती आहे या बागांच्या म्हणजे सत्तर ऐंशी किंवा नव्वद दिवसामध्ये बऱ्याच बागांमध्ये जर तुम्ही जर बघितलं की ज्या ठिकाणी गर्दी असते की ओलांड्याच्या शेजारी गर्दी असते आणि ज्या पानांवरती सूर्यप्रकाश हा पडत नसतो, अशा परिस्थितीमध्ये तुमच्या बागांमध्ये जी काही पानं आत्ता पिवळे पडलेले तुम्हाला दिसत आहेत, हे पिवळे पडलेले पानं तुम्ही लवकरात लवकर काढण्याचा निर्णय घेतला पाहिजे. बऱ्याच वेळा बऱ्याच शेतकऱ्यांना की ह्या सत्तर ऐंशी दिवसामध्ये की बऱ्याच वेळा बागेमध्ये पानं पिवळे पडलेले दिसत असतात, पण मजुरांअभावी असेल किंवा थोडंसं शेतकऱ्यांकडून होत असलेलं दुर्लक्ष असेल, बऱ्याच वेळा ह्या पिवळ्या पडलेल्या पानांकडे बरेच शेतकरी दुर्लक्ष करत असतात. पण शेतकरी बांधवांनो, जर हे तुम्ही पिवळे पडलेले पानं जर लवकरात लवकर काढले नाही तर तुमच्या ज्या ठिकाणी ज्या बागांवरती ज्या बा ज्या बागेमध्ये असे पिवळे पानं दिसतात किंवा ज्या झाडांवरती पिवळे पानं दिसत आहेत अशा ठिकाणी घडांमध्ये खूप मोठ्या प्रकारचं व्हेरिएशन दिसून येत असतं. जर तुमचे प्लॉट एक्सपोर्टसाठी असतील आणि हे पिवळे पानं तर जर तुम्ही काढण्यामध्ये थोडा उशीर केला की बऱ्याच वेळा हिरवे असलेल्या काडीचा घड आणि ज्या ठिकाणी ज्या काडीवरती दोन तीन पानं ज्या ठिकाणी पिवळे पडले त्या त्या घडाची साईज ह्यामध्ये बऱ्यापैकी तफावत जाणून येत असते. अशाच वेळी तुमच्या प्लॉटमध्ये कमी बऱ्यापैकी कमी हार्वेस्टिंग होण्याचं एक ते कारण ठरू शकतं. जर असे पिवळे पानं पडले, कारण ज्यावेळेस हे पिवळे पानं पडलेले असतात आणि त्याच्यापुढे जे काही हिरवे पानं असतात हे कधीही लक्षात ठेवा, तुमचे बऱ्याच वेळा या सत्तर साठ सत्तर ऐंशी किंवा नव्वद किंवा शंभर एकशे वीस दिवसामध्ये तुमच्या बागेमध्ये होणारी ही साईज ही तुमच्या पानाने बनवलेल्या अन्नावरती होत असते. बऱ्याच वेळा जे काही तुमचं पान अन्न बनवत असतं हे पान बनवलेल्या अन्न घरामध्ये कुठंतरी साठत असतं किंवा जे आपण संजीवक वापरलेले असतात हे ते संजीवक हे बनवलेल्या पानाने बनवलेल्या अन्न त्या घडामध्ये ओढण्याचं खेचण्याचंच काम एक प्रकारचं करत असतं. पण बऱ्याच वेळा एका काडीला समजा पंधरा सोळा पानं आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तिचे जे शेवटचे तीन चार जे पानं आहेत ते पिवळे पडलेले आहेत. हे पिवळे पडलेले पानं कोणत्या ह्या पानांमध्ये कोणत्याही प्रकारचं को क्लोरोफिल नसतं किंवा ते पानं फक्त तिथं जिवंत म्हणून असतात, पण जे काही पानं जे हिरवे पानं जे काही अन्न बनवत असतात त्यावरती हे पिवळे पानं जगत असतात आणि त्यामध्ये घ घडाला मिळणारं जे काही पोषण असतं किंवा जे इतर काही घटक असतात हे कमी पडून तिथं तुमच्या साईजमध्ये खूप मोठा तफावत त्यामध्ये दिसत असते. त्यामुळे जर तुमच्याकडे अशा प्रकारचे जर पानं पिवळे पडले असतील तर तुम्ही लवकरात लवकर कमी करून घेतले तर ती तुमच्यासाठी खूप फायद्याची गोष्ट ठरू शकते. आणि हे पिवळे पानं जर तुम्ही काढल्यानंतर जर त्या बागेवरती एक सर्वसाधारणपणे मॅग्नेशियम सल्फेट एक चारशे ते पाचशे ग्रॅम कोणत्याही चांगल्या प्रकारचं सीवीड एक सर्वसाधारणपणे दोनशे लिटरसाठी एक चारशे ते पाचशे एम एल आणि त्याच्याबरोबर एक कोणताही मायक्रोन्यूटनचा जर स्प्रे तुम्ही जर घेतला तर त्याचा फायदा तुम्हाला साईजसाठी खूप चांगल्या पद्धतीचा होऊ शकतो. या संदर्भामध्ये मी आता बऱ्याच वेळा की ह्या ज्या काही साठ सत्तर दिवसामध्ये या वेगवेगळ्या येणाऱ्या समस्या असतील त्यावरती मी आता तुम्हाला येत्या काळामध्ये काही नवीन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न नक्की प्रयत्न करेल. हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करायला विसरू नका. नमस्कार.